खेरडा बुजरुक तालुका कारंजा लाड शेत शिवारात गिट्टी खदाणीतील क्रशरमुळे प्रचंड प्रदूषण, शेतकऱ्यांच्या जीवाला व पिकांना धोका, परवानाधारकांवर कारवाई आणि नुकसान भरपाईची मागणी. बडशिवणी येथील शेतकरी गजानन धनसिंग राठोड, शिवलाल धनसिंग राठोड यांनी जिल्हाधिकारी वाशिम यांना निवेदन सादर केले की खेरडा शेत शिवारातील शेतीमध्ये सोयाबीन व तुरीचं पीक आहे आणि सदर शेतीच्या दोन ते तीन शेतानंतर बर्डिया यांचे गिट्टी क्रशर आहे. दररोज दिवसभर खदानात गिट्टी क्रशर चालत असल्यानं परिसरात क्रशरमधून निघणाऱ्या बारीक भुकटीचा हवेत फैलाव होत असल्यानं शेतकऱ्यांच्या जीवाचे व पिकांचे गंभीर प्रश्न निर्माण झाले. त्यामुळे खेरडा बुद्रुक गाव त्याच्या शेतशिवारात प्रचंड प्रमाणात प्रदूषणाची वाढ झाली आहे. बर्डिया यांचे क्रशरमधून बारीक भुकटी हवेतून उडून येऊन शेतकऱ्यांच्या शेतात व पिकावर फैलत असून जमा झाली आहे. या कारणानं पिकांवर अनेक रोगांचा प्रसार झालाय. शेतीची उत्पादनाची गुणवत्ता व क्षमता घटली आहे. या शेतकऱ्यांना आर्थिक नुकसानीची चिंता वाटू लागली आणि कर्जबाजारी होण्याची भीती मनात दाटून आली आहे. कर्ज, जमापुंजी, शेतीकरता लावलेला खर्च व उत्पन्न अशा परिस्थितीत न निघाल्यास उपासमारीची वेळ कुटुंबावर आल्यास त्या शेतकरी कसं जगायचं? तसेच क्रशरमधून हवेत उडणाऱ्या बारीक भुकटीचा अतिशय प्रदूषणामुळे खेरडा बुद्रुक गाव व इतर खेड्यात राहणाऱ्या नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले असून अनेक घातक बिमाऱ्यांचा प्रादुर्भाव फैलू लागलाय. या ज्वलंत प्रश्न निर्माण झालेला आहे. गंभीर बाबीकडे संशयित प्रशासनाचं जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्यामुळे शेतकरी उदासीन होऊन हवालदिल झालाय. नुकसानीची भरपाईची शासन दरबारी मागणी करत आहे. तसेच शासकीय अटी व शर्तींचे तंतोतंत पालन करत नसलेल्या बर्डिया यांच्या खदान क्रशरच्या बाबत चौकशी होऊन दोषी परवानाधारक बर्डिया यांच्या विरुद्ध नियमानुसार कारवाई होण्यास विनंती केली आहे. परंतु दुर्दैवानं राठोड यांच्या तक्रारीला तीन महिने उलटून गेल्यानंतरही संबंधित विभागाच्या प्रशासनाने आजपर्यंत दखल घेतली नाही, याचे सहखेद आश्चर्य नागरिकांना वाटतंय. प्रतिनिधी प्रकाश राठोड, कारंजा, Dhumakul Maharashtra news network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.